शिवा शिवाची बैल जोड, लावील पैठला आपली कुंड.
तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा, माझ्या राजा.
बुलेट शोक साठी, बैलगाडा इज्जत साठी.
HK style.
कौल मोराच्या मानसा, कौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा, ये ग बाणाचा. तान्या सर्जाची हनम जोडी, तान्या सर्जाची हनम जोडी, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा र, पुन्हा हुवी हाती घोडी माझ्या राजा र, राजा र. धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी, धरती आबाळाची चाक, त्याच्या दुनवेची ओ गाडी, पूर्व्या चंद्राची ओ जोडी, पूर्व्या चंद्राची ओ जोडी, त्याच्या सर्गाची रमाडी, सर्गाची माडी, त्याच्या सर्गाची रमाडी, सर्गाची माडी. कौल मोराच्या मानसा, कौल मानसा, ये ग रामाच्या बाणाचा, ये ग बाणाचा. कशी शंकराची माया.
तर मित्रांनो, कारल्या भाटामध्ये आज धुलिवंदनच्या शुभमुहूर्तावर आज कारल्या बंदरामध्ये पहिली गाडी आली, पहिल्या नंबरला आलेली बैलगाडी.
सगळ्या मान्य फारच ना. ए पुढे
तर आता आपण बैल मालकाचं नाव जाणून घेणार आहोत आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर बैल मालकाचं नाव काय आहे? दीपक पलेकर.
दीपक पुलेकर. हां हां, पुलेकर पुलेकर.
पुलेकर. तर तुमचं सगळ्यात पहिलं अभिनंदन आहे की तुमची बैलगाडी पहिली आली आणि आज बैल खूप मस्त धावली तुमची. तर काय सांगाल आज बैलांबद्दल?
सांगायचं गेलो तर तरपती म्हणजे सर्वात आमच्यामध्ये म्हणजे त्याचा आम्ही जर मोठा वाटा दिला तर आमच्या ड्रायव्हरसाठी सुबोध तले.
ड्रायव्हरचं नाव काय आपल्या? तर त्याचं अभिनंदन आहे.
आणि आपल्या बैलांची नावं काय आहेत?
आमच्या बैलांची संग्राम आणि पारस.
ह्याच्या आधी आपण कुठं कुठं हाकललेली बैलगाडी?
आधी आपण तर आतापर्यंत कमीत कमी तर एक 5-6 नंबर असेल आमचा फायनल.
सहावा. ह्याच्या आधी पण बक्षीस पात्र झालेलं.
हां, हो, रोहामध्ये वगैरे आपण नंबर बरेच घेतले.
आपला गाव कुठला आणि बैलगाडी कुठली आहे?
आम्ही ठाणाव.
खानाव बेन्साची.
हां.
तर सगळ्यात पहिलं तुमचं अभिनंदन. आणि तुम्ही त्यांचा मित्र परिवार बघू शकता, खूप मोठा असा मित्र परिवार आहे. नाद एकच. तर मित्रांनो, फायनल गटामध्ये सेकंड नंबरला आलेली बैलगाडी प्रसन्न सुर्वे. तर आपण आता बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि परत बैलांची नावं जाणून घेणार आहोत. तर आज आपली गाडी तुफान धावली, तर काय सांगाल? पावलाचा फरक होता.
आज बंटी आणि बावऱ्या एक नंबर धावला, आमच्या मनासारखा धावला आणि मालकाचं नाव आमच्या 4-5 शर्यतीमध्ये नव्हतं, लोकांना वाटलं संपलं, पण आज आम्ही जागा केलं, हे आज आम्हाला आनंद भरपूर आहे.
हा, तेच बैलगाडी एकदम पावलात होती. तर तुमचं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा असेच गुलालाचे मानकरी हो.
आणि पावलामध्ये असल्यामध्ये आम्हाला दुःख काय नाही,
प्रसन्न सुर्वे हा टॉप,
आम्हाला गुलाल पाहिजे होता आणि आज आम्हाला सार्थक भेटलेला आहे.
प्रसन्न सुर्वे हा टॉपचा नाव होता. मधीच जरा कालांतरात तो जरा असा मागं पडत चालला असं वाटलं होतं, पण त्यांनी आज दाखवून दिलेला आहे की शेर शेर होत आहे आणि आज नंबरचे मानकरी झालेले आहेत. तर सगळ्यात पहिलं प्रसन्न सुर्वे यांचं अभिनंदन आहे आणि ड्रायव्हरांचं सर्व त्यांच्या
का माहिती आहे, यांची सर्वांची मेहनत आहे, यांची मेहनत सर्वात.
सर्व टीमची त्यांचं अभिनंदन आहे. आणि हा बघू शकता, ही आपली आता नवीन जोडी आहे काय कसं आहे? जुनी जोडी आहे. बैलांचं नाव एकदा आपल्या परत सांगा. हा कुठला आहे? बंटी. आणि तो आहे तो तिकडा बावऱ्या.
बंटी हा पहिल्यापासून आगावच आमचा.
हा, तर बैल बघू शकता, एकदम नटखट बैल असा उडी मारतोय आणि त्यांच्या मालकाचं नाव त्यांनी रोशन केलेलं आहे बैलांनी. तर पुन्हा एकदा आपल्या चॅनल कडून त्यांचं अभिनंदन आहे. नाद एकच. तर मित्रांनो, कार्ले माती बंदरामध्ये 3 नंबरला आलेली गाडी श्रीनिवास भगत. तर आता आपण बैल मालकाशी संवाद साधणार आहोत आणि आज बैल तुफानी धावली, तर त्याची जरा माहिती जाणून घेणार आहोत. तर आज गाडी आपली तुफानी धावली, 3 नंबरची मानकरी झाली, तर काय सांगाल आज?
काय नाही, आज आतेताटीची शर्यत होती, त्यामध्ये बैल पण चांगले धावले.
हां हां,
आज मान मेन म्हणजे मानाची शर्यत होती ही, धुलीवंदनची पद्धत मानाची शर्यत होती.
धुलिवंदनाची.
मेन म्हणजे अलिबाग बंदर असं मानाचं, इतके वर्षाची परंपरा आहे ही.
हां
त्यामध्ये हे कार्ले बंदर आज माती बंदर म्हणून धावलं. समुद्रकिनारी शर्यत लागत नाही आहे काय कारणास्तव, पण आज माती बंदर लागलं, त्यामध्ये बैल चांगले धावले.
हां,
मेन म्हणजे गुलालात बसले, त्यामध्ये आम्ही आनंदी आहोत.
सतत गुलालात राहणारी बैलगाडी आपली. तर परत एकदा त्यांचं अभिनंदन आणि यापुढे सुद्धा अशीच गुलालाची मानकरी हो या शुभेच्छा.
धन्यवाद.
Thank you. तर मित्रांनो, कारल्या घाटामध्ये आज फायनल घाटामध्ये कितवा नंबर आलाय?
पहिला नंबर.
पहिल्या नंबरला आलेली घोडा आहे आपला. तर आपण घोड्याचं नाव आणि बैल मालकाशी संवाद साधणार आहोत. तर आपल्या घोड्याचं नाव काय?
घोड्याचं नाव आपल्या इंद्रा.
इंद्रा.
यांनी गेल्या वर्षी पण चिखली भाटामध्ये हॅट्रिक मारले.
हा,
आता पण 26 जानेवारीला पण एक नंबर मारला आणि आज पण एक नंबर मारला, ते पण रुबाबामध्ये. आज एकच घोडागाडी शर्यत.
घोडागाडी शर्यत.
आणि ह्याच्या आधी आपण कुठं कुठं हाकललेत बैलगाडी घोडा आपला?
याच्या अगोदर आपण गेल्या वर्षी पण घोडा जाम ठिकाणी हाकलला, तिकडे आपल्या घोड्याने गुलालाची साथ आपल्या जाम ठिकाणी दिलेली आहे. आपल्या जाता पण इकडे 26 जानेवारीला तिकडे आपला हे झालं, शर्यती झालं, तिथं पण एक नंबर मारला, राजा केने शर्यती ठेवलेल्या, तिथं आपला सन्मान केला.
हा घोडा आता तुझ्याजवळ किती वर्ष झाले, किती वर्ष आहे?
आता हा आपल्याकडे 2 वर्ष झाला आपल्याकडे घोडा आहे, सतत गुलालामध्ये आहे.
आणि सतत गुलालामध्ये आहे. तर तुझं अभिनंदन आहे आणि यापुढे सुद्धा अशाच गुलालामध्ये राहू या आपल्या शुभेच्छा.
Thank you, thank you.
Thank you.